पकडून पकडून बसवतात आहे. मला समजत नाही. मराठीचा एक सिंपल मुद्दा आहे की कुठल्याही अमराठीवरती आमचा राग नाही, कुठल्याही अमराठी राग नाही, पण आमचा मातृभाषेवरती प्रेम आहे. आमच्या स्वतःच्या मातृभाषेवरती प्रेम करणं गुन्हा आहे का? हे कुठला क्राईम आहे का? मला समजत नाही. आपल्या स्वतःच्या मातृभाषेसाठी, आपल्या आईसाठी जर आपण उभे आहोत तर याच्यासाठी आम्हाला असं म्हणजे जसं की आम्ही कुठेतरी आतंकवादी आहोत अशा पद्धतीने आम्हाला धरतायत. हे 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 एकदम चुकीचं आहे.
कुठल्या संघटनेकडनं तुम्ही आलात, तुमची काय?
कुठली संघटना नाही साहेब, सिंपल मराठी माणूस आहे, सिंपल मराठी माणूस आहे, कुठली संघटना नाही.
मराठी माणूस म्हणून आलात तरी तुम्हाला नाराज का घेतलं?
हेच आम्हाला समजत नाही, आम्हाला समजत नाही की आम्हाला
काम करत आहे, मराठी माणसासाठी काम करत नाहीये. त्याच्यामुळे जास्त तेढ निर्माण होऊ नका. ह्याच्यामुळे वाद जास्त निर्माण होतो.
होती ना, आता शांततेत होती ना, शांततेत मोर्चा निघाला होता फक्त. का नाही परवानगी दिली गव्हर्नमेंटने?
परवानगी दिली असेल तर शांततेत मोर्चा निघाला.
मी स्वतः मीरा भाईंदरमध्ये भाजपचा शहर सचिव असून मराठीच्या अस्मितेसाठी रोडवरती उतरलेलो आहे. जे बाहेरचे लोक इथे येऊन धंदा करतायत, मोठे होत आहेत, त्यांची कर्मभूमी आहे ही आहे, त्यांना महाराष्ट्राने सर्व काही दिलेलं आहे, त्यांची त्यांना जाणीव ते विसरलेले आहेत, त्यांना ती जाणीव करून द्यायची आहे. या कारणास्तव मी स्वतःही इथे उतरलेलो आहे मराठी अस्मितेसाठी. तर आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात, जातीच्या विरोधात आम्ही आंदोलन करत नसून आम्ही आमच्या मराठी अस्मितेसाठी एकत्र होऊन आम्ही हे आंदोलन करत आहोत.
आपण भाजपचे पदाधिकारी आपण बोललात, पण कुठे ना कुठे सरकारच्या दबावाखाली पोलीस काम करते आपल्याला असं वाटतंय का?
नक्कीच पोलीस सरकारच्या दबावाखाली काम करतोय, परंतु मी माझी अस्मिता सोडलेली नाहीये. मी एक मराठी माणूस आहे. पक्ष बाजूला, माझे धर्म बाजू, माझा धर्म एका साईडला, माझी जात एका साईडला. मला माझ्या मराठी असल्याचा अभिमान आहे, महाराष्ट्र असल्याचा अभिमान आहे. म्हणून मी भाजपामध्ये जरी असलो तरी मराठी अस्मितेसाठी मी इथे मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहे.
नाही, मी आता सांगितलं हे पण जे काय चाललंय ते योग्य नाहीये बाळा, कारण मराठी माणसाला मराठीसाठी तुम्ही बोलायला देत नाहीये, हे कितपत योग्य आहे? ही एक प्रकारची मला वाटतं लोकशाही नसून ही दडपशाही झाली, हुकुमशाही झाली. तुम्ही मराठी माणसाचा किती अंत बघणार आहे? आणि आम्ही तुम्हाला सांगून
आम्हाला प्रश्न पडलाय की नक्की मुख्यमंत्री गुजरातचा तर नाही ना? जर तुम्ही मराठी माणसाच्या मोर्चाला परमिशन देत नाही, परमिशन नाही, त्या दिवशी परप्रांतीयांनी एवढा मोर्चा निघाला, यांनी परमिशन दिलेली का त्यांना? तेव्हा कुठे होते पोलीस? तेव्हा का नाही गाड्यांमध्ये टाकला? आजच का यांना गाड्यांमध्ये टाकायला भेटतंय?
तर मराठी माणसाची भीती वाटते एक प्रकारची.
हा, खरोखर या महाराष्ट्रामध्ये ना हे सरकार आहे ना, धिक्कार आहे या सरकारचा. अरे कसला सीएम तू? हा, तुम्ही मराठी माणसांना परमिशन, मी स्पष्टपणे बोलते का हा सीएम गुजरातचा तर नाही ना?
असं आता शंका यायला लागली.
हा गुजराती आहे का हा सीएम? हा, तुम्ही मराठी माणसावरती मीरा भाईंदरमध्ये तुम्ही इथे परप्रांतीयांचा मोर्चा निघतो त्यावेळेला पोलीस प्रशासन कुठे होतं? त्यावेळेला सीएमने का आदेश दिले नाही?
म्हणजे मराठी माणसाला घाबरतात मराठी माणसाला घाबरू नये.
चुकीचं आहे ना, महाराष्ट्र आहे ना हा. हा.
हो, पोलीस दबावाखाली का? पोलीस त्यांचं काम करतात, त्यांना ऑर्डर आल्यावरती पोलिसांना काम करा. महाराष्ट्र गुजरातला विकलं विकलं, हे गुजरात गुजरात केलंय मुख्यमंत्र्यांनी, गुजरात केलंय.
मारवाडी जेव्हा भाषण देत होते की दुकानं बंद करू, मराठी माणसांना मारू, तेव्हा हे लोक कुठे होते?
सत्तेसाठी किती लालची, सत्ता किती लालचीपणा सत्तेसाठी, किती लालचीपणा. हा?
खूप अभिमान वाटतोय त्या मोर्चाचा, या मोर्चा काढल्याबद्दल. खूप मराठी माणसं खूप सामील झालेले आहे त्याच्यामध्ये. असंच सहकार्य सगळ्यांनी करावं हीच विनंती आहे.
त्याला ते
छत्रपती शिवाजी महाराज की. हा एक मुस्लिम असो, हा महाराष्ट्रामध्ये राहायला आला, याचा जो तोडको मोडको असो, हा मराठी बोलतोय ना, हा एवढ्या वर्षापासून इथे कमवतोय, दोन पैसे कमवतोय, मराठीचा आदर करतोय ना, प्रत्येकाने मराठीचा आदर केला पाहिजे.
लेकिन सवाल इसमें ये भी उठता है कि अगर
पण मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी आम्ही नेहमी उभं राहणार आहे. हे इकडचे बाहेरचे जे लोंढे येतात आहे, हे दुबे हा आम्हाला शिकवणार महाराष्ट्रामध्ये कसं राहायचं आणि कसं कमवायचं आम्हाला शिकवता तुम्ही लोक. तुमच्या जेवढी ताकद असेल तर तुमच्या इकडच्या माणसाला महाराष्ट्रामध्ये नोकरी द्या, इकडे काय येतात नोकरी घ्यायला? आणि हे लोक फक्त भुगतात आहे. तिकडे इलेक्शन चालू आहे म्हणून चालू आहे. महाराष्ट्राचं वातावरण खराब करू नका, फक्त तिथे इलेक्शन चालू आहे म्हणून हे परप्रांतीय नेते तुम्ही तिकडे ओरडतात. आणि आम्हाला खंत आहे की आपल्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री असून दे किंवा
त्या दिवशी परमिशन दिली आम्हाला.
परमिशन पण आहे, त्यांनी जे बोलले की मराठी माणसाला
मोर्चाच्या विरुद्ध फक्त निषेध म्हणून तुम्ही हा मोर्चा
हो, त्यांच्या विरोधात विशेष म्हणून मोर्चा करतो, पण आम्ही तर शांतीचा मोर्चा होतो.
मराठीसाठी आलाय, मराठी माणसं आपण आहोत.
मराठी बोला, तुम्ही मराठी बोला. भाजप सरकारची दडपशाही सहन करणार नाही. भारतीय न्याय संहिता सोडून भाजप न्याय चालले. आज तुम्ही आम्हाला तडीपार करताय, प्रवेशबंदी करताय. लक्षात ठेवा, या देशात जो जो तडीपार झालाय तो तो गृहमंत्री झालाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अविनाश जाधवला तुम्ही तडीपार केलाय, आज तो पुढचा मुख्य गृहमंत्री असणार. लक्षात ठेवा, ही दडपशाही मराठी माणूस सहन करणार नाही. याच्या पुढे पेटून उठेल. आज मीरा भाईंदर मुंबई नाही, पूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस पेटून उठेल आणि याचा उत्तर भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या सहयोगी पक्षाला द्यायचं आहे. आज शिंदे कुठे आहेत? मराठी माणसाच्या कैवारी बोलणारे शिंदे आहेत कुठे? कुठे आहेत त्यांचे? हे ज्यांनी गद्दारी केली आहे, हे गद्दार आहेत. यांनी आता शिवसेनेवर गद्दारी केली होती, आज हे मराठी माणसावर गद्दारी करतात. गद्दार आहेत, गद्दार, अरे गद्दार,
तुम्ही काय करायचं का? येणारा काळ मराठी माणसाचा असेल, लक्षात ठेवा. तुम्ही अमराठी लोकांना सहाय्य नाही, महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे का मराठी लोकांचा आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही किती दडपशाही करा, किती लोकांना टाका, तेवढेच लोक मराठी अजून वास भरा आणि जेल भरा, नाही तर अजून कुठे करा. मराठी माणूस बघा कसा उतरलाय, किती करा, मराठी माणूस आता गप्प बसणार नाही. हे लक्षात ठेवा.
सस्पेंड करा, आयुक्ताला सस्पेंड करा.
कळत नाही, हे जे राज्य आहे ते मराठींचं आहे का अमराठी लोकांचं आहे? हा, जेव्हा अमराठी लोक या ठिकाणी मोर्चा काढत असताना हे महाराष्ट्र पोलीस कुठे होते? या एक भाजपवाले कुठे होते? हा, आणि आज जर मराठी माणूस फक्त शांततेने मराठी माणसासाठी मोर्चा काढतोय तर हे लोक सर्वांना अटक करतायत. म्हणजे एवढे घाबरलेले ते लोक. हा, यांना कळलं पाहिजे. अरे बाबा, हे अमराठी लोक आज 2 करोडच्या वरती लोक इथे आहेत, त्या सर्वांना मारपीट होते का? आणि जे एकदम अशब्द वापरतात, असभ्य भाषेत बोलतात, त्यांच्याशीच वाद. अरे बोटावरती 10-15 किस्से झाले असतील. अरे पण ज्या राज्यात हे आले त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे? अरे 15 दिवस अगोदरच एक यादव ब्राह्मण होतो, यादव तो पूजापाठ करायचा, त्याची शेंडी कापली, त्याला एका महिलेचं, ब्राह्मण महिलेचं मूत्र पाजलं या शिंपडलं, तेव्हा हे यादव लोक, हा दुबे कुठे होता? फक्त यांची दादागिरी इथे चालते. अरे त्या राज्यात तुम्ही त्यांच्यासाठी काय करू शकेल म्हणून इथे आले. अरे इथे जे अमराठी लोक राहतात ना, त्यांनी पण वाटलं पाहिजे तिकडच्या लोकांचं तुम्ही कॉलर पकडा ना नेत्यांची, जे तुमच्यासाठी काही करू शकले. आजही तिथून लोक इथे येतात. आजही तुम्ही त्या राज्यामध्ये दिवसा फिरू शकता का? रात्रीचं सोडा, अशी परिस्थिती आहे. आणि महाराष्ट्रात तुम्ही एवढं आनंदाचे व्यवसाय करताय, आणि ते कुणाच्या जीवावरती करताय? इथे दंगा झाला तर कोण रस्त्यावरती येतो तुमच्यासाठी?
पोलीस दबावाखाली काम करतात आहे का?
इथे येतो. हा, नक्कीच पोलीस दबावाखाली चाललेला आहे.
पोलिसांचं
आणि मराठी माणूस दाबला जाणार नाहीये.
महाराष्ट्रामध्ये सध्या भारतीय न्यायसंहिता नाहीये. महाराष्ट्रामध्ये भारतीय न्यायसंहिता नाहीये, भाजप न्यायसंहिता आहे. यांनी आम्हाला एक न्याय लावलाय आणि त्या ज्या मारवाडी गुजरात्यांनी मोर्चा काढला त्यांना दुसरा न्याय लावलाय. आज संतोष देशमुखचे मारेकरी पकडता येत नाहीत, पण मराठी माणूस जेव्हा आपल्या हक्कासाठी त्यांना तुम्ही अटक करताय आणि दडपशाही चालली आहे. भारतीय जनता पक्षाला याची किंमत चुकवावीच लागेल. गृहमंत्री, मुख्यमंत्री, इथले मंत्री नेमकं करतायत काय? प्रताप सरनाईक म्हणतायत मोर्चाला आम्ही परवानगी देत होतो, आम्ही कोणत्याही प्रकारचे आदेश दिले, गृहमंत्र्यांनी याचे आदेश दिले, गृह खात्याने आदेश दिले, मग इतक्या मोठ्या प्रमाणात मराठी लोकांना अरेस्ट का करताय, कशासाठी अटक करताय? ही दडपशाही आम्ही खपून घेणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला मोर्चाला परवानगी दिली म्हणता की देणार होतो, कुणाला दिली होती आणि मग तुम्ही आम्हाला परवानगी नाकारली तर त्यांची ज्या व्यापाऱ्यांनी ते मोर्चा काढले त्यांना कुठली परवानगी दिली ती परवानगी पण आमच्या समोर तुम्ही हे करा.
अविनाश जाधवांना आज सकाळी अटक करण्यात आली, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
अविनाश जाधव पुढचा गृहमंत्री आहे, या देशाचा इतिहास आहे.
तो तडीपार झालाय, तो पुढचा गृहमंत्री झालाय. अविनाश जाधव पुढचा गृहमंत्री आहे.
कारवाई पोलिसांना बघा, ते पण मराठी आहेत, मराठीच्या विरोधात आंदोलन केलं, त्यांच्यावरती त्यांनी कारवाई नाही केली, पण मराठी माणसं रस्त्यावर उतरली, त्यांच्यावरती कारवाई होते.
काम करते असं वाटतंय का?
आम्हाला पकडून पकडून गाडी टाकतात, याचं काय करणार आम्ही?
समाजाला प्रताप सरनाईक इथे येतात या मोर्चामध्ये सहभागी होतात.
उत्तम सरनाईक मोर्चात सहभागी होत असतील, त्यांचं स्वागत आहे, पण सरकार त्यांच्या जागी नाही. जेव्हा सरकारने हे केलं, इथे आंदोलन 1-2 मिनिटं आम्हाला भाषणाची परवानगी द्यायची होती, शांततेने मोर्चा निघाला असता, त्यांचं ताकद त्यांनी दाखवली, त्याला उत्तर द्यायचं होतं, ते उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न आहे, आम्ही देतोय ते उत्तर. तो मोर्चा काढू नका, अटक करणार, हे सगळं काय चाललंय? हे.